नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आणि आजची व्हिडिओ आपण चिकन फ्राय राईस बनवणार आहोत आणि नदीवरती. आणि आपल्यासोबत बघा बारको आहे, प्रसाद आहे आणि साहिल आहे. तर बघूया आज आपली कशी कसा होतोय चिकन फ्राय राईस आणि आपण ज्या नदीवरती येऊन बनवणार आहोत आणि सगळं साहित्य आणलं इथं. तर चला, जवळपास आता नदी आली, मस्तपैकी बनवूया चायनीज. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि चिकन फ्राय राईस ना, चिकन नाही सॉरी, अंडा फ्राय राईस. तर चला पटापट बनवूया. चला, चूल पेटवायसाठी दगडी दगडी लागतील ना आपल्याला मोठ्या मोठ्या. थोडा हा प्रसाद तेवढी. हां हो चालेल, आरामात उचल, ठेव तिथं.
एवढी चालेल ना? त्याच्या इथे
पण आणला पटापट. आणि मस्त आहे ना टोप वगैरे एकदम परफेक्ट बसतो इथं चुलीवरती. तर चला पटापट तयारी करूया, कटिंग वगैरे करायला लागेल भरपूर. आणि चायनीज बोलल्यानंतर कोबी, शिमला मिरची हे सगळाच आला त्याच्यामध्ये. फक्त चिकन नाही आणलं आपण आणि अंडा फ्राय राईस बनवणार आहोत. आणि एक मेंबर मला वाटतं वाढला आता बघा, कोणतरी आलाय. कोण आलाय का? कैलास आलाय, कैलास या एक मेंबर वाढला चायनीज खायला. आणि हे बघा इकडे आहे ना फाटी एकदम फाटी पाटापट आणतायत पटकन आहे ना इकडे तयार करूया पटापट.
तुला पण फोन नाही लागेल, ह्याला फोन नाही लागेल.
चला,
ती फुटली.
नाही.
आणि चायनीजसाठी आहे ना थोडी लांबच पाहिजे.
काय काय जाम काय काय चायचे.
हवा जरा बोलू नको,
मी कुठं दिसलो तुला? बादशाह दिसला काय?
हातावर गेले तर पटकन हात कापू. मग
हा ये, तुला ठेवतो ये.
आणि इकडे बघा आपला बासमती राईस म्हणजे डबल घोडा चायनीजचा तांदूळ आणलाय. तर मस्त आहे ना, इकडे धुवून वगैरे घेऊया. बघा एक किलो एक किलो म्हणजे एक किलोचा किती होईल, सात दहा एक माणसं खातील कमसे कम. तर चला ठेवा अलगद. मित्रांनो, पहिला आहे ना इकडं मस्तपैकी राईस, चायनीजचा जो राईस आहे ना तो आपल्याला बॉईल करून घेऊया मस्तपैकी. आणि झाल्यानंतर आहे ना आपल्याला प मस्तपैकी चायनीज बनवायचा आहे.
हे बघा मस्त, हे बघा इकडे ना मस्त आहे की आपला पहिला राईस बॉईल होतो. आणि तिकडे बघा प्रसाद खेकड्या राबतोय. आहे काय रे? बघा तिकडे प्रसाद खेकड्या राबतोय. बारकू पण तिकडे का खेकड्याच राबतोय बघा. बारकू पण बिला शोधतोय खेकड्यांची.
मोबाईल टाकतो.
मित्रांनो आहे ना आज सगळी पोरं ही घरी होती आणि दुपारी म्हणजे कसं माहिती आहे कंटाळा पण आलेला, तर बोललो चला राईस वगैरे होता घरी, सर्व सॉस वगैरे सर्व होता, तर बोललो आपण मस्तपैकी आहे ना काहीतरी बनवू जाऊन नदीवरती. तर चायनीज बनवायचा प्लॅन झाला. तर चला इकडे मस्त आहे ना भात इकडे बॉईल होतोय राईस, आणि तिकडे बघा तिकडे खेकडे पकडतायत आणि इकडे बारको पण खेकडे पकडतोय बघा. ती बघा एक खेकडी पकडला पण त्याने तिकडे बघा प्रसादने एक खेकडी चिंबोरी पकडला पण पटकन. मस्त साईज आहे, एवढी एवढी आहे. म्हणजे नदी दिसली ना का आपोआप आहे ना मूड होतो खेकड्यांचा, खेकड्या पकडण्याचा आपोआप मूड होतो नदी दिसल्यावरती.
मोठा झाला बा आता.
आणि तिकडे बघा बारकुनी पण खेकडी काढणार. म्हणजे आलोय कशासाठी बघा, बारकू पण मस्त काढणार खेकडी आणि प्रसाद तिकडे काढतोय. आईल आलोय कशासाठी?
कुठे ठेवला त्याची?
चायनीज राईस बनवायला. आणि इकडे बघा हे म्हणजे नदी दिसली ना का त्यांना खेकड्या पकडायचा मूड होतो बरोबर.
त्या सांडवशील सगळा.
ते बघा तो अजून तिकडे तडफडतोय, तो बघा तो अजून पकडतोय तिकडे, एक पकडले ना.
इकडे या पिशवीत टाक.
हा बघा आपला राईस आहे ना इकडे एकदम ओके झालाय आणि आपण मस्त घालून घेऊया याला. एकदम ओके झाला आहे, मस्तपैकी राईस झालेला आहे. इकडे गरम गरम. हा बघा एवढा, म्हणजे हा राईस आहे ना मित्रांनो कमसे कम पाच सहा जण जास्त खाऊ शकतात. आणि आपण बघा एक दोन तीन चौघ, आणि तो आला तरी एक दादा, पाच जण. आणि राईस आहे ना हा मित्रांनो जास्तच झालाय, म्हणजे एक किलो आपण काहीतरी बॉईल करायला ठेवलेला, म्हणजे आता सात आठ माणसांचा काहीतरी आहे आणि आपण पाच सहा जण आहोत.
एवढा नाही.
बघूया पटपट बनवून घेऊया, कोणा वाढला तर वाढला मेंबर, तोपर्यंत चला बनवू आपण. बघा मस्तपैकी आहे ना इकडे अंडा राईससाठी आपण अंडी ओरडे तिथं टाकूया. जवळ अरे
इथे याच्यात चटणी.
चटणी बनवायला गेलो असतो ना तर टाईम झाला असता भरपूर. आणि आपण आहे ना रेडीमेड चटणी आणली, शेजवान चटणी, थोडीफार ह्याच्यात टाकूया थोडी टेस्ट पुरती. बघा भरपूरच झाला राईस.
हा तसं
आणि इकडे आहे ना रेड चिली सॉस आपण आणलाय मस्त की चायनीजमध्ये टाकायला. सोया सॉस आहे, म्हणजे हा आपण जो मोठा ड्रम भेटतो ना, मोठा पाऊच भेटतो ह्याचा, तो एकदम जास्त टाकला ना तरी एवढा कलर नाही, पण ह्याला आहे ना पटकन कलर येतो, म्हणजे हा लगेच कलर येतो. जरा कमीच टाकायला लागेल. कट झाला हो घ्या, तर ढवलून घेऊया मस्त. म्हणजे ना मोठं थोडासा टेस्टसाठी. आणि इकडं मीठ आहे बघा, मीठ पण टाकून घेऊया हाताबरोबर. नको हा.
बाळको बघ आमची कटिंग करते कसं.
आणि आपण आहे ना कांदा पत्ता ना आपल्याला मार्केटमध्ये भेटला, म्हणजे अचानक इकडेच प्लॅन झाला म्हणून इकडून डायरेक्ट आलो. आपण कोथिंबीर आणले, दे सगळी दे. हे बघा कोथिंबीर टाकू आपण त्याच्यावरती. चला चायनीजवरती कोथिंबीर.
होती हो गार.
आणि मित्रांनो आहे ना बघा इकडे चायनीज एकदम ओके झालाय, राईस इथं आहे ना अंडा राईस आपला ओके झालाय. आणि आपण आहे ना प्लेट वगैरे काय आणला नाही, तर बघा साहिल वगैरे आहेत ना तिकडे चाललेत आणण्यासाठी, म्हणजे जी पत्रावली आणण्यासाठी चाललेत, म्हणजे पानं आणण्यासाठी चाललेत आपल्याला खायासाठी. पानं तिथे आहेत आपण बघितलेली, ती पानं घेऊन. आणि हे बघा इकडे मस्त की राईस झाला इकडं ओके. अरे बघा इकडं पानं पण घेऊन आलेत. आपण प्लेट वगैरे काय नाही आणली, पटापट पानं घेऊ लावून. इथून तोड, इथून
अशी लावा अशी इथे तोडायची नाही ते फाटत नाही.
चायनीज राईस बारकू घे,
बारकूला बाद झाला एवढा पोट भरल.
बारकूचा पोट भरेल.
मला बस, मला हाच नाही संपणार. ओके, असं काय रागाने बघतो. चला मस्त पंगत बसले इकडे, हे बघा. आणि इकडे मस्तपैकी आहे ना, तुला ना इकडे मस्तपैकी आहे ना आपण चायनीज खातोय, हे बघा.
अजून एक मेंबर वाढलेला आहे. अजून एक मेंबर.
आणि मस्त एकदम टेस्ट आहे ना खतरनाक झाली. आणि आपण ह्या नदीवरती येऊन चायनीज बनवला, भरपूर एकदम खतरनाक चायनीज झाला आणि टेस्ट पण एकदम मस्त आहे. काय रे, कशी आहे टेस्ट?
मस्त आहे.
आणि मस्तपैकी आहे ना इकडे चायनीज बनवला, फक्त चिकन नाही आणला आपण, अंडा वगैरे मस्त पद्धतशीर टाकला. आणि बघा इकडे खायची सुरुवात पण केला नाही बघा, एक नंबर झाला आपण.
दे चटणी दे.
चटणी दे.
हे घे. अजून शावर एक दाखव.
करपली का ही राईस करपलाय पूर्ण, भांडा करपलाय बघा इकडे. मोरीवर बसले, मोरीवर, हे बघा भांड्याची वाट लागली पूर्ण, घासायला लागते.
मासं आलं का काय?
चला आता मस्त आहे ना मित्रांनो, आपली पार्टी झाली इकडं. पार्टी म्हणजे आपण चौघा बघा, एक दोन तीन म्हणजे चौघाने केली मस्तपैकी. एक मेंबर येणार होता, वाढणार होता, तो नाही आला. तर आपण मस्तपैकी पार्टी केली चायनीजची. आणि राईस पण मस्त झालेला, एक नंबर झालेला अंडा राईस. तर चला आता चाललो आहे घरी आपण. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की आपल्याला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडली असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर मित्रांनो कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye.
Bye bye.